नमस्कार मित्रांनो, मी Shri Siddeshwar Nokari Mahiti तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. जे JEE Mains दोन हजार सव्वीस Session one admit card अखेर उपलब्ध झालेले आहेत. हजारो विद्यार्थ्यांची या परीक्षेची आतुरतेने वाट पाहत होती. आज आपण Admit Card Download प्रक्रिया, परीक्षा वेळापत्रक आणि महत्त्वाच्या सूचना जाणून घेणार आहोत. परीक्षा ही एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस जानेवारी या रोजी होणार आहे. फर्स्ट शिफ्ट आहे त्याची नऊ ते बारा आणि सेकंड शिफ्ट असेल तीन ते सहा. अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला दोन्ही दोन पेपर आहेत. परीक्षेचे दिनांक एकवीस ते एकोणतीस जानेवारी आहे. सेक्शन वनसाठी एक जानेवारीमध्ये Admit Card उपलब्ध होतील आणि सेक्शन टू म्हणजे जेई ॲडव्हान्स दोन एप्रिल ते नऊ एप्रिल रोजी एक्झाम होणार आहे. अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस. संकेतस्थळ J W mains dot N T A dot N I C dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही Download करू शकता. संकेतस्थळ पहिला Download करण्याची प्रक्रिया. संकेतस्थळावर जा, कॅन्डिडेट्स लॉग इन निवडा, application number and date of birth टाका, ॲडमिट कार्डची पी डी एफ Download करा. महत्त्वाची सूचना: ॲडमिट कार्ड कार्डशिवाय परीक्षा केंद्रात प्रवेश मिळणार नाही. आम्ही उमेदवारांनी प्रिंटेड कॉपीसोबत वैध photocopy I D, Aadhaar card, PAN card, passport, दोन व्हाईट बॅकग्राऊंड फोटो. ॲडमिट कार्डवर दिलेले परीक्षा केंद्र, तारीख आणि वेळ वेळ नीट तपासा. परीक्षा दोन शिफ्टमध्ये होणार आहे, सकाळी नऊ आणि दुपारी तीन. पुढील सेक्शन वन नंतर आन्सर की आणि रिझल्ट जाहीर होईल. सेक्शन टूसाठी अर्ज प्रक्रिया पुन्हा सुरू होईल. JEE Mains नंतर पात्र उमेदवारांनी जेई ॲडव्हान्ससाठी अर्ज करता येईल. विद्यार्थ्यांसाठी टिप्स: Admit Card Download करून किमान दोन ते तीन प्रिंट्स काढून जवळच्या परीक्षा केंद्रावर वेळेपूर्वी पोहोचा. परीक्षा नियमावली नीट वाचा व पाळा. लक्ष केंद्रित करा. मित्रांनो, JEE Mains दोन हजार सव्वीस Admit Card आता उपलब्ध आहेत. सांगा, हा व्हिडिओ Like करा, शेअर करा आणि अजून शैक्षणिक अपडेटसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. परीक्षेसाठी शुभेच्छा.